तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर येथे महाविकास आघाडीचे बळवंत वानखडे यांच्या प्रचारार्थ आघाडीच्या वतीने प्रचार सभा घेण्यात आली. ही प्रचार सभा जोरदार गाजली ती नेत्यांच्या भाषणाने. या सभेमध्ये शिवसेनेचे शरद कोळी यांनी नवनीत राणांवर टीकास्त्र सोडलं.
ज्यावेळेस दाढीवाला ही शिंदे मुख्यमंत्री झाला, फडणवीस ही कपटी फडणवीस या राज्याचा गृहमंत्री झाला, त्यावेळेस आपल्या राज्याचं दैवत असलेलं छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर आंबेडकर, शाहू फुले यांना या राज्याचा राज्यपाल काळ्या टोपीत असलेला धोतरवाला ते म्हातारा म्हणलं, आपल्या सगळ्या दैवतांना त्यांच्याबद्दल अपशब्द वापरण्यात आले. त्यावेळेस या फडणवीसांना फडणवीसांचं, अजित पवारचं आणि शिंद्याचं हिंदुत्व काही समुद्रामध्ये भिजू घातलं होतं का? त्यावेळेस त्यांची दातकळी बसली होती का? आणि गल्लीपासून दिल्लीपर्यंत नाचकाम करणारी ही पंढऱ्या पायाची पाल, ताई तुम्ही इथं असताना ही पांढऱ्या पायाची पाल आलीच कशी काय हो? ताई आता तिला एक लाकूड घेऊन हानावर भिताडावर फिरायची बंद झाली पाहिजे. या पांढऱ्या पालीचा थोबाड त्यावेळेस गप्प का होत? हिची काय दातकळी बसली होती का? त्यावेळेस हिंदुत्व तुला दिसलं नाही का? नवनीत का? अगं बाई, तू किती येड्यात काढशील लोकांना. हिच्याकडे तर फॅक्टरीचा येड्यात काढण्याची, हिला कुठनं उचलून आणलंय मग? ही माना डुलवून डुलवून बिचारा इकडं आली बघा. एवढ्या वर्षात तिला कोण घावलं नाही तिकडं. या ठिकाणी ही बाई काय म्हणते? उद्धव ठाकरे साहेबांना चॅलेंज करते, अगं नवनीत अक्का, तुझ्या सत्तर पिढ्या जर आल्या ना तर तू उद्धव ठाकरेचं काट वाकडं करू शकत नाही. ही काय म्हणते माहिती आहे का?
तर याच सभेमध्ये महाविकास आघाडीच्या नेत्या यशोमती ठाकूर यांनी राणा दाम्पत्यावर तोंडसुख घेत महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांना निवडून आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करून सकाळी लवकर जाऊन मतदान करण्याचे आवाहन केले.
त्यांना कन्फर्मेशन नसतं की त्या पडतायत, तर त्यांचे यजमान असं बोलले नसते. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट अशी की त्यांना जर पंजाचा खतरा वाटत नसता तर काल परवा गाडगे नगरामध्ये त्यांनी एक व्हिडिओ चालवला आणि त्या व्हिडिओवर त्यांनी पंजाला असा खुनी पंजा वगैरे दाखवला. त्या ह्याच्यामध्ये माया फोटो, सुनील देशमुखचा फोटो, बबलू देशमुखचा फोटो, प्रहारच्या अध्यक्षाचाही फोटो.
आता बाबांनो, आम्ही इथंच जन्मलो रे, तुम्ही आम्हाला काय सांगाल? ह्याच मातीत आमचा अंतिम संस्कार होणार आहे. पण तुम्ही राजे दोघंही नवरा बायको कुठून आले, कुठून जन्मले आणि कुठं जाणार आहे याचा कोणाला पता नाही. हाय का पता तुम्हाला? आपल्या जिल्ह्यातले आहे काय लोक? हाय का जिल्ह्यातले? मी सून अमरावतीची, कायची सून? अमरावतीच्या सुना असं नसतात. प्रतिभाताई पाटील अमरावतीची सून आहे, आहे ना? काय दर्जेदार, कधी त्यांच्या डोक्यावरचा पदर पडला नाही खाली, कधी नाही, कधी डान्स गाणे त्यांनी केले नाही, कधी दही हंड्याच्या कार्यक्रमात घेतलेले नाही. भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचा हा मतदारसंघ आणि ह्या मतदारसंघामध्ये अशा वायफळ वाह्यात गोष्टी होत असता असतील तर त्यांचे मन दुखत नसतील का? राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा सर्वधर्म समभाव कबूल आहे की नाही आहे? नुसतं मान नका हालत, जोरात सांगा, कबूल आहे की नाही आहे? काय दम नाही काय तळेगाव? राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा सर्वधर्म समभाव आपल्याला कबूल आहे की नाही आहे? एका एक व्हॉट्सअपवर मी बघत होती, ते एक असंच म्हण लिहून आली की मैं भी हिंदू हूं लेकिन मैं खतरे में नहीं हूं. क्यों? क्योंकि मैं भाजपा में नहीं हूं, मैं इस देश की हिंदू हूं, मैं हिंदुस्तान में रहने वाली हिंदू हूं, इसलिए हिंदू धर्म खतरे में नहीं. कोणाचं राज्य आहे? आवाज द्या बरं का, उत्तर द्या मला. कोणाचं राज्य आहे? भाजपाचं आहे ना की काँग्रेसचं आहे की इंडिया आघाडीचं आहे? आणि मग हिंदू खतरे में कसा सोडते हो? हिंदू खतरे में, राज्य तुमचं, हिंदू खतरे में. म्हणजे दिवसभर काही करायचं, जातीवादीमध्ये हा देश टाकायचा, जातीवादी भानगडी. बघा, शुक्रवारी त्यांनी ठेवलं मतदान, एकोणीस तारखेला मतदान झालं. आजची वीस तारीख आहे ना, एकोणवीसले शुक्रवार होता, सव्वीसले पण शुक्रवार. एवढे घाबरते सेक्युलर मताईले, एवढे घाबरते. माझी तुम्हाला सारायले विनंती आहे, नमाज असतो तर नमाज एक दिवस कमी, सकाळी उठून पहाटे पहाटे नाहीतरी रोजा करताना तुम्हाला लागली सवय आता सकाळी उठायची. सकाळी उठा आणि पटपट करा आणि आपले मतदान तिकडे जाऊ द्या. आणि बाकी सर्व मंडळींना माझी अशी विनंती आहे की बाबांनो, तुम्ही पण सकाळी उठून फटाफट मतदान करा.
एकीकडे महाविकास आघाडीची प्रचारसभा गाजत असताना दुसरीकडे भाजपच्या नवनीत राणा यांच्या प्रचारसभेतही अनेक नेत्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांवर तोंडसुख घेतलंय. यात खासदार अनिल बोंडे यांनी तर शिवाजी महाराज राहिले असते तर संजय राऊतची जीभ छाटली असती, तर बाळासाहेब ठाकरे असते तर कानशिलात लगावली असती असं बोलत संजय राऊत यांच्यावर टीकास्त्र सोडलं.
काँग्रेसवाले हुशार आहे, काँग्रेसवाले चतरे आहे. लोक म्हणते काँग्रेसवाले लबाड आहे, आहे का नाही? काँग्रेसवाले लबाड आहे. ते काय करतील? ते जातपात दाखवतील, जातपात दाखवतील. आणि नवनीत राणा निवडून येऊन राहिली आहे. का सांगतो? मोदीजी जेव्हा निवडून येतात तेव्हा त्यांना काँग्रेसवाले जास्त शिव्या देतात. नवनीत राणा निवडून येते आहे कारण संजय राऊत आला होता. आमच्या माता भगिनीला लाज वाटल, शर्म वाटल असं बोलून गेला, असं बोलून गेला. जर का छत्रपती शिवाजी महाराज असते तर संजय राऊतची जीभ हसडली असती, हसडली असती का नाही? जर का बाळासाहेब ठाकरे असते शिवसेना प्रमुख, मी शिवसेनेचा होतो, बाळासाहेब ठाकरे असते तर संजय राऊतच्या कानपटात एक मारली असती, मारली असती का नसती मारली? आणि म्हणून तिथं जे जे शिवसैनिक म्हणून म्हणतात त्यांना सांगा की बाळासाहेबांची शिवसेना नाही राहिली. उद्धव ठाकरेच्या शिवसेनेमध्ये कानपाटात मारायचा दम नाहीये. आणि यशोमती ठाकूर, अरे एका महिलेला बोललं, आज जर यशोमती ठाकूर विरोधात गेल्या तर संजय राऊत तसाच बोलल. अरे आपली संस्कृती आहे आईला देव मानाची, महिलेची पूजा करायची. मग असा संजय राऊत येऊन बोलते, त्याचा बदला घेणार की नाही? कोण कोण बदला घेणार आहे? सगळ्या माता भगिनींना विनंती करतो की एकेकाच्या घरात जा, ज्या महि-, एकाही महिलेचा अपमान झाला असेल, आपले देवेंद्र फडणवीस, आपले मोदीजी सगळ्यात जास्त.
अमरावती जिल्ह्याचे राजकारण तापले असून शाब्दिक युद्ध काँग्रेस आणि भाजपात सुरू झालंय. बोलण्याची परिसीमा काही नेत्यांनी ओलांडली तर मतदार महिला सुद्धा यामुळे आक्रमक झाल्या असून महिलांविषयी असभ्य बोलणाऱ्या नेत्यांना लगाम लावणार का हे आता होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये सिद्ध होईल. जनजागर मराठीसाठी दिनकर सुंदरकर, अमरावती.